अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal Water Park and Resort, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा तालुक्यातील माहिजी ते म्हसावद रेल्वे स्टेशन दरम्यान रेल्वे किलोमीटर खंबा क्रमांक 389/17/19 नजीक आज दिनांक 1 जून शनिवार रोजी कोणत्या तरी धावत्या रेल्वेतून पडल्याने पिंपळगाव मुडगाव असलेले राजेंद्र पाटील तर हल्ली मुक्काम जळगाव येथील रहिवासी यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 6 वाजता उघडकीस आली आहे. ते जळगाव येथील खासगी पेट्रोल पंपावर कामकाज करीत होते. राजेंद्र पाटील हे दिनांक 31 मे रोजी पाचोरा येथे त्यांचे नातेवाईकात असलेल्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात आले असता पाचोरा येथून जळगाव येथे रात्रीच्या वेळी परतीचा प्रवास करीत असताना काळाने त्यांच्यावर झडप घातली आणि धावत्या रेल्वेतून पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती आज दिनांक 1 जून रोजी सकाळी 6 वाजता प्राप्त होताच पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सचिन पवार व भगवान बडगुजर हे रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांच्यासह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृतदेहास पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आला होता. मयताचे पश्चात आई, पत्नी, विवाहित मुलगी, अविवाहित मुलगा असा परिवार आहे. मुलगा स्वप्नील पाटील हा दुबई येथे कामकाजानिमित्त गेला असल्याने घटनेची माहिती मिळताच दुबईहून जळगाव परतीचा प्रवास करीत असून पहाटे जळगाव पोहोचणार असल्याने दिनांक 2 मे रोजी मयतावर जळगाव येथील राहते घरी अंत्यविधी पार पडणार आहे. या प्रकरणी पाचोरा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.